नव्या सरकारच्या मंत्रिमंडळात तरुणांना संधी देण्यात आलेली आहे. Mahayuti चे वरिष्ठ नेते मोठा निर्णय घेणार आहेत. मंत्रिमंडळात नव्या तरुण चेहऱ्यांना संधी मिळणार असल्याची माहिती समोर येते. सत्ता वाटपाच्या फॉर्म्युल्यावरही दिल्लीत अंतिम निर्णय होणार आहे. राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा निर्णय दिल्लीत भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत होणार आहे. Mahayuti च्या नव्या मंत्रिमंडळात नव्या चेहऱ्यांना संधी देण्याबरोबरच हे चेहरे तरुण असतील असा निर्णय घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सत्ता वाटपाच्या फॉर्म्युल्यावर अंतिम हात फिरवला जात असून मंत्रिमंडळातील मंत्र्यांचे वय 25 वर्ष ते 50 वर्ष या दरम्यान असावं असा एक सूर Mahayuti च्या नेत्यांमध्ये आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, नव्या सरकारच्या मंत्रिमंडळात तरुणांना संधी देण्यात येणार असल्याची माहिती मिळतेय, यामागचं कारण काय असू शकतं?
प्रज्ञा, खरं तर ऐतिहासिक विजय जो आहे तो Mahayuti ने काही दिवसांपूर्वी निवडणुकीमध्ये मिळवला आणि आता या ऐतिहासिक विजयानंतर त्याला साजेसं असं मंत्रिमंडळ असावं अशा प्रकारचं कामकाज जे आहे ते वरिष्ठ पातळीवरील नेत्यांकडून केलं जातं आणि त्याच अनुषंगाने साधारणतः 25 ते 50 वर्षापर्यंतचे सगळे मंत्री जे आहेत ते यामध्ये असावेत अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मिळते. आणि यामध्ये कदाचित अपवादात्मक काही वरिष्ठ नेते देखील असू शकतात, ज्या अर्थाने दिलीप वळसे पाटलांसारखे नेते आहेत, चंद्रकांत पाटलांसारखे नेते आहेत, अशा प्रकारचे वरिष्ठ पातळीवरचे नेते असतीलच, परंतु जास्तीत जास्त तरुण चेहरे जे आहेत ते मंत्रिमंडळामध्ये असण्यासाठी सगळ्याच पक्षांकडून जो आहे तो पुढाकार घेतला जातो.
जी जी
प्रत्येक पक्षाकडून जे आहे ते नवीन चेहऱ्यांना जे आहे ते भविष्यामध्ये मंत्रिपद संधी दिली जाऊ शकते. मग ते rashtrawadi असेल, shiv sena असेल किंवा भाजप असेल, या तिन्ही पक्षांकडे चांगले तरुण आमदार आहेत, नवीन चांगले चेहरे आहेत आणि या आमदारांना, या सगळ्या चेहऱ्यांना जे आहे ते मंत्रिपद देऊन त्यांना काम करण्याची संधी जी आहे ती दिली जाणार असल्याची माहिती मिळते.
जी
परंतु आता नेमकं मंत्रिपद झाल्यानंतरच याबाबतची सगळी जी आहे ती गणित आपल्याला समजून येतील.
जी जी
प्रज्ञा.
जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.